भावली योजना मुख्य पाईपलाईन खोदकामामुळे वाशाळा डोळखांब रस्त्याची झाली दुर्दशा. कंपनीने रस्त्याला जोडूनच केले पाईपलाईनचे खोदकाम. जयदीप राज इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी करते भावली योजनेचे काम. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीचा वाशाळा डोळखांब रस्ता एम एस आर डीकडे वर्ग असून समृद्धी महामार्गाच्या पॅकेज नंबर चौदा पंधरामध्ये काम करणारी नवयुगा कंपनीला रस्त्याची देखभाल दुरुस्ती दिली असल्याचे समजते. कंपनीचे काम संपले, मात्र रस्ता दुरुस्ती केली ना खड्डे भरले, पण कोणताही अधिकारी किंवा स्थानिक पुढारी, लोकप्रतिनिधी यांची कंपनीला जाब विचारायची हिंमत नसल्याचे समजते. त्याच रस्त्यावर भावली योजनेमध्ये काम करणारी जयदीप राज इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी भावली योजना पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्यावरच खोदाई केल्याने रस्त्याची पुन्हा दुर्दशा सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या खोदण्यासाठी परवानगी दिली कशी? यामुळे वाशाळा विभागातील लोकांना, शाळकरी मुले, नोकरदार वर्ग यांना रस्त्यावरून प्रवास करताना खोदून ठेवलेल्या नाळेमुळे अपघात होण्याची परिस्थिती झाल्याचे बोलले जाते. याकडे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, असा सूर सामान्य जनतेतून निघत असल्याचे समजते. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.